कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष आघाडीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर नवनिर्वाचित नेतृत्वाने थेट कामाला सुरुवात केली आहे. युवा नेते विवेक कोल्हे आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान हे बुधवारी सकाळी ॲक्शन मोडमध्ये दिसले. निवडणूक प्रचारादरम्यान भाजप मित्रपक्षाने शहराच्या सर्वांगीण विकासाचे आणि स्वच्छतेचे आश्वासन दिले होते. या आश्वासनांची दखल घेत निकाल लागल्यानंतर लगेचच विवेक कोल्हे आणि पराग संधान यांनी कोपरगाव शहरातील विविध भागांची पाहणी केली. सकाळीच रस्त्यावर उतरून त्यांनी प्रत्यक्ष कामाचा आढावा घेतल्याने शहरवासियांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. या पाहणी दौऱ्यादरम्यान त्यांनी केवळ रस्त्यांची स्थिती पाहिली नाही, तर शहराच्या स्वच्छतेचा कणा असलेल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधला आहे. त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि कामात येणाऱ्या अडथळ्यांवर चर्चा केली. तसेच शहरातील कचरा व्यवस्थापन आणि व्यवस्थेबाबत आणि स्वच्छतेबाबत आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या. शहरात नियमित स्वच्छता व्हावी आणि नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी नियोजनावर भर दिला आहे. कोपरगावच्या जनतेने आमच्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. विकासाचे विजन घेऊन आम्ही कामाला सुरुवात केली असून स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव हेच आमचे पहिले उद्दिष्ट असल्याचे विवेक कोल्हे आणि पराग संधान यांनी म्हटले आहे. निवडणूक संपल्यानंतर अनेकदा नेते शांत होतात, मात्र कोपरगावच्या या जोडीने तिसऱ्याच दिवशी सकाळी रस्त्यावर उतरून काम सुरू केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
उद्यापासून चला तुमचे प्रश्न सोडवू, पण तुम्ही कोपरगावचे प्रश्न सोडवायचे स्वच्छतेचे. बरं का? ठरलं मग आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं हे शहर स्वच्छ ठेवायचं आपल्याला. तर आजपासून आपण संक्रांतीपर्यंत या ठिकाणी स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव अभियान आपण चालू करतोय. त्याच्यामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतोय आणि त्यामध्ये तुमचेही प्रश्न आणि तुमचेही प्रश्न सोडवण्याचे मीटिंग घेऊन आपले प्राधान्य राहील. सगळ्या सामाजिक संघटनेला मी आवाहन करतो या निमित्ताने की त्यांनी देखील स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव या अभियानामध्ये सहभाग नोंदवावा. सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना आवाहन करतो, त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये ही मोहीम राबवावी. सगळे उभे राहिलेले उमेदवारांना आवाहन करतो, त्यांनी पण ही राबवावी. आणि आपण पंधरा तारखेला मग प्रभाग निहाय त्याचं सर्वेक्षण करून बक्षीस देऊया, आपण जाहीर करूया. आहे ना तुमची तयारी? हो.